हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आत्ता श्रीनगरला जात आहे. माझ्यासोबत अजूनही अठरा जण आहेत. तर आम्ही एका ढाब्यावर जेवणासाठी थांबलो आहोत. तर इथं जेवण करून आम्ही पुढे निघणार आहोत. हे आजूबाजूला विकणारे ही विक्रेते आहेत, छोटे मोठे लोकलचे. तर चला पाहू, जेवण करू आणि काय घ्यायचं असेल तर आम्ही घेऊ. तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा. आमचे पाटणकर फॅमिली काहीतरी घेत आहे, म्हणजे घेतलेच नाही. काय घेतले तुम्ही? सॉक्स घेतले ना. अच्छा, तुमच्यासाठी की? हो हो हो, काश्मीरचे. मंडळी, इथे आमचे सर्व मेंबर जेवण करण्यासाठी थांबले या हॉटेलमध्ये. काश्मीरची युनिक गोष्ट. चला, खाने के लिए हम अंदर जा रहे हैं. हाँ, कारण इथले फेमस हॉटेल आहेत. चला, वाव, आम्ही वीस लोक आहोत. चल, नाही ऑर्डर करायचं आहे.
सांगितलं ऑर्डर करायचं.
चला बसा. काश्मीरची फेमस मिरची
इकडनं बस, इथं बस.
इथं.
भैया दही, भैया दही दो ना.
मंडळी, आम्ही जेवण मागवलेलं आहे.
मंगेश भाऊ त्यांना आवाज द्या ना.
आमच्या ऑर्डर आलेले आहेत. आमचे सर्व मेंबर्स जेवण करत आहेत. सर्वजण जेवायला बसले. काही ना काही रेणू पण करत आहे. तिकडे पाटणकर फॅमिली जेवण करत आहे. हो द्या लवकर लवकर, हो द्या लवकर, हो द्या. अरे मंडळी, या हॉटेलची एनर्जी खूप छान आहे आणि जेवण पण टेस्ट आहे. तुम्ही पाहू शकता, इथे खूप सारे ग्राहक आहेत खाणारे. मंडळी, आमचं जेवण झालं. आमचे सर्व सहकारी बाहेर गेले.
उन्हा उन्हामध्ये थांबलेत. गाव कोणतं आहे? काय खाल्ले तू?
आज आम्ही मसाला डोसा खाल्ला म्हणून आता आम्ही वॉक करत आहे लंचमध्ये. लोक साधारणपणे ब्रेकफास्टमध्ये खातात, आम्ही लंचमध्ये खाल्ला आहे आज.
एवढं एवढं खाल्लंय का? चला मंडळी, आम्ही पुढच्या स्टेशनकडे निघालो. मोरया.